नमस्कार शेतकरी मित्रांनो, kharip pik vima योजना 2022 अंतर्गत राज्यातील ज्या शेतकऱ्यांना पीक विम्याचे पैसे अजूनपर्यंत मिळालेले नाही, अशा वंचित शेतकऱ्यांसाठी पीक विम्याची प्रलंबित रक्कम आता मंजूर करण्यात आली आहे. यासाठी हा शासन निर्णय GR काढण्यात आला आहे. शासन निर्णय तुम्ही इथे बघू शकता. प्रधानमंत्री फसल विमा योजनेअंतर्गत पूरक अनुदान या योजनेअंतर्गत प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम 2022 करिता रुपये 2,93,99,316 इतकी रक्कम विमा कंपनीस वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यासाठी हा महत्त्वाचा शासन निर्णय महाराष्ट्र शासनामार्फत दिनांक 29 जानेवारी 2024 रोजी काढण्यात आला आहे. यातील महत्त्वाचा शासन निर्णय बघा. प्रधानमंत्री फसल विमा योजनेअंतर्गत पूरक अनुदान या योजनेअंतर्गत कृषी आयुक्तालयाने संदर्भ क्रमांक 4 दिनांक 19/1/2024च्या पत्रान्वये प्रस्तावित केल्यानुसार प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम 2022 करिता एकूण 2,93,99,316 रुपये इतकी रक्कम शेतकऱ्यांना वितरित करण्यास शासनाची मान्यता देण्यात येत आहे. म्हणजे मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना पीक विमा 1000 रुपयापेक्षा कमी मिळाला आहे, अशा शेतकऱ्यांना आता उर्वरित रक्कम मिळणार आहे. त्याद्वारे एकूण 5 विमा कंपन्यांमार्फत शेतकऱ्यांच्या खात्यात थेट पैसे जमा करण्यात येणार आहे. त्यामध्ये भारतीय कृषी विमा company, ICICI Lombard general insurance company, HDFC Ergo general insurance company, Bajaj Allianz general insurance company, United India insurance company या 5 विमा कंपन्यांमार्फत शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा करण्यात येणार आहे. धन्यवाद.